मुख्यमंत्री पदाच्या गेल्या दीड वर्षाच्या कालावधीत आणि तत्पूर्वीच्या मंत्रिपदाच्या कालावधीत एकनाथ शिंदे यांनी राज्यातील वेगवेगळ्या आपत्ती दरम्यान स्वतः घटनास्थळी जाऊन मदत कार्य राबवलं होतं. या कार्याची दखल घेत व्हाईट आर्मीच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा देवदूत पुरस्कार देऊन सन्मान केला. कोल्हापुरात केशवराव भोसले नाट्यगृहात हा कार्यक्रम झाला.
कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहात प्रेस क्लबच्या वतीनं पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे यांनी मंत्री असतानाही राज्यात विविध आपत्ती दरम्यान मदतकार्य राबवलं होतं. रायगड जिल्ह्यातील इर्शाळवाडी इथली दुर्घटना असो किंवा बदलापूर इथल्या पुराच्या पाण्यात अडकलेली महालक्ष्मी एक्सप्रेस असो, या आपत्तीसह अन्य संकटावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः घटनास्थळी धावून गेले होते. या कृतीतून त्यांच्यातील संवेदनशीलतेचं दर्शन राज्यभरातील जनतेला घडलंय. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून शुक्रवारी सायंकाळी प्रेस क्लबच्या समारंभात व्हाईट आर्मीच्या वतीनं अशोक रोकडे, ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय पठाडे, देवचंद महाविद्यालयाचे अशोक डोनर, जयेश ओसवाल, प्रशांत शेंडे, विनायक भाट, सचिन भोसले, डॉक्टर शर्वरी रोकडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांचा देवदूत पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.